कालचा दिवस जे आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक काळा दिवस मानला जाईल. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या महाराष्ट्राचे लाडके दादा म्हणजेच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, जे सहा वेळा उपमुख्यमंत्री झाले, असे अजितदादा पवार यांचं जे आहे काल एका प्लेन क्रॅशमध्ये जे आहे दुःखद निधन झालेलं आहे. पवार साहेबांची लेगसी ही खूप मोठी आहे. महाराष्ट्रामध्ये आज जेवढे पण एम I D C आहेत, जेवढे पण I T park आहेत, त्याच्यातील नव्वद टक्के जरी म्हणलं तरी कमी राहील अशा सर्व I T पार्कमध्ये, अशा सर्व एम I D सीमध्ये जे आहे घडवण्याचं काम जे आहे पवार घराण्याने केलेलं आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एवढे एम I D C झालेले आहेत की अजितदादांचे व शरद पवारांचे जे आपण कधी पण जे त्यांचे काय म्हणजे मला बोलता सुद्धा येईना शब्द, त्यांचे एवढे आपल्यावर काय म्हणतात उपकार आहेत महाराष्ट्रावर जे आपण कधीच फेडू शकणार नाही. आज आपण जे इथं थांबलेलो आहोत एम I D सीमध्ये, ही एम I D C सुद्धा आपल्या शरद पवारची पवारांची संकल्पना आहे. त्यावेळेस सुद्धा अजितदादा जे अर्थमंत्री होते आणि त्यांच्या काळामध्येच हे पूर्ण सोलापूरच्या एम I D सीचं जे आहे पास झालं होतं पूर्ण बिल. आणि आपल्या सोलापूरचे जे खासदार होते त्यावेळेसचे आपले सर्वांचे लाडके सुशीलकुमार शिंदेजी, त्यांच्या संकल्पनेतून, शरद पवारांच्या संकल्पनेतून व अजितदादांच्या संकल्पनेतून सोलापूरची ही एम I D C पूर्ण विकसित झाली, पुण्याची एम I D C विकसित झाली, बारामतीची एम I D C विकसित झाली आणि असे करून संपूर्ण महाराष्ट्रात आज शंभरांच्या घरामध्ये मोठे मोठे एम I D C आहेत, मोठे मोठे जे I T park आहेत, ज्या ठिकाणी हजारोंच्या संख्येमध्ये लोक काम करतात. भलेही त्यांचं राजकारणामध्ये काही वेगळे त्यांचे त्यांनी डिसिजन घेतले असतील, खूप सारे लाईफमध्ये वेगळे डिसिजन घेतले असतील, पण परंतु एक चांगला माणूस, महाराष्ट्रातील एक खंबीर राजनेता, महाराष्ट्रातील एक खंबीर नेता जो कोणालाही घाबरत नव्हता, सडेतोड काम करणारा, पहाटे सहा वाजता उठून जे आहे आपल्या कामाला लागणारा असा नेता हा आज महाराष्ट्राने गमावलेला आहे. आणि असाच नेता पुन्हा महाराष्ट्राला भेटणार नाही आणि हा नेता पुन्हा भेटेल का नाही ह्याची संकल्पना सुद्धा आपण करू शकणार नाही. महाराष्ट्राला जे आज खूप मोठं जे नुकसान झालेलं आहे आणि असा नेता पुन्हा महाराष्ट्रात घडण्यासाठी खूप वेळ लागेल. त्यांचं विमान जेव्हा क्रॅश झालं, त्या विमानाच्या क्रॅशच्या आजूबाजूची कागद पडली होती, ती कागद सांगतात की तो माणूस किती कामाचा माणूस होता. तर असा हा महान वक्ता, असा हा महान नेता जे आज आपण महाराष्ट्राने गमावलेला आहे, तर अशा या महान नेत्याला आपण जास्त काही देऊ शकणार नाही, परंतु ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करू इच्छितो की महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते पुन्हा जे आहे असं राहणार नाही आणि देव जे आहे त्यांच्या आत्मेला शांती देवो आणि तसले नेता पुन्हा जे आहे या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे घडवो, हीच माझी इच्छा आहे. आणि मला माझी भावना जे उतावर होत आहे, अनावर होत आहे, मी ह्याच्यापेक्षा जास्त बोलू शकणार नाही. तर सर्वजणांना एवढीच विनंती की फक्त अजितदादांच्या स्मरणार्थ जे आपण या ठिकाणी दोन मिनिटं स्तब्ध राहूया आणि एक शांततामध्ये जे आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा प्रयत्न करूया.
धन्यवाद.